मंडळी, आज आपण अशा एका आयुर्वेदिक वनस्पतीच्या आयुर्वेदिक फळाचे गुणधर्म पाहणार आहोत जे सर्वत्र आढळते. होय मंडळी, कडुनिंब या झाडाचे आयुर्वेदिक महत्त्व आपल्याला माहीतच आहे, परंतु कडुनिंबाची जी फळं आहेत त्याला आपण निंबोळी असं म्हणतो, लिंबोळी असं म्हणतो. याच्यामध्ये देखील आयुर्वेदिक खूप सारे गुणधर्म आहेत आणि पारंपरिक आयुर्वेदामध्ये याची पानं, फुलं फुलं फळं, खोड सगळ्यांचा उपयोग केला जातो. आपण या फळाचा, या निंबोळीचा काय उपयोग करता येतो हे आज आपण बघणार आहोत. कडुनिंब याला आजारटिका इंडिका असं शास्त्रीय भाषेमध्ये म्हटलं जातं. तर रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी या निंबोळीमध्ये अनेक सारे घटक आहेत. अँटीऑक्सिडंट आहे, अँटीबॅक्टेरियल आहेत, अँटीव्हायरल, अँटी इन्फ्लेमेटरी देखील आहेत. त्यामुळे लिंबोळी आपण खाऊ शकतो, फक्त ती प्रमाणात खाल्ली पाहिजे. ती सकाळी उपाशीपोटी जर एक लिंबोळी तुम्ही रोज चगळून चगळून जर खाल्ली तर त्याचे तुमच्या शरीरासाठी काय फायदे होतात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तुमची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी लिंबोळी खाणं अत्यंत चांगलं आहे. फक्त प्र प्रमाणात म्हणजे दोन लिंबोळ्यापेक्षा जास्त आपण खाऊ नये आणि एक दहा वर्षाच्या पुढे आणि साठ वर्षापर्यंतच्या व्यक्तींनीही खाल्ली पाहिजे. तर रोगप्रतिकारक शक्तीसाठी अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये विटॅमिन सी, विटॅमिन ई वाढवण्याचं काम ही निंबोळी करते. त्यामुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती चांगली होते. तुमचं मधुमेह देखील याच्यामुळे नियंत्रित होतं. साखरेची साखरेची जी पातळी आहे ती नियंत्रित करण्यासाठी याच्यामध्ये ग्लायको ग्लायकोमॅक्स इंडेक्स जो आहे तो अत्यंत कमी असल्यामुळे तुमच्या रक्ताची साखर नियंत्रित होते. तुमचं यकृताचं आरोग्य, पचन संस्था हे जर खराब असेल तर त्याच्यामध्ये देखील रक्तशुद्धीकरण करून तुमच्या यकृताचं आरोग्य देखील चांगलं ठेवण्याचं काम या लिंबोळ्यामध्ये आहे. आणि अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असल्यामुळे तुमच्या शरीरात कुठल्या प्रकारचा जर संसर्ग झालेला असेल तर तो संसर्ग रोखण्यासाठी देखील ही निंबोळी अत्यंत चांगली परिणामकारक असते. त्याचबरोबर तोंडाचं आरोग्य, अनेक जणांना तोंडाची मुखदुर्गंधी असते, तोंडामध्ये अल्सर होतो किंवा अनेक जणांचे दात स्वच्छ नसतात. अशा वेळेस आपण निंबाच्या, कडुनिंबाच्या या दांडीने याच्याने जर ब्रश केला तर संसर्ग निघून जातो. त्याचबरोबर तोंडाची मुखशुद्धी देखील होते. आणि मग निंबोळी जर तुम्ही खाल्ली तर त्याने देखील तुमच्या तोंडाचा अल्सर निघून जातो आणि मुखशुद्धी व्हायला सुद्धा चांगलं आहे. अनेक त्वचा रोगामध्ये देखील निंबाच्या अर्काचा वापर केला जातो. त्याचबरोबर याच्यामध्ये विटॅमिन सी आणि ई असल्यामुळे तुमच्या त्वचेवर काही जखम असेल तर त्या जखमेवर जर हा रस, या पानाचा रस किंवा निंबोळीचा रस तुम्ही लावला किंवा निंबोळीची पेस्ट करून जखमेवर लावली तर जखम लवकर भरण्यास आणि लवकर चांगली होण्यास मदत होते. त्यामुळे बघा किती सहज आणि साधा हा उपाय आहे. सहज रानावनात सगळीकडे तुम्हाला ही निंबोळी मिळते. फक्त ही स्वच्छ धुवून आणि पिकलेली निंबोळीचा गर काढायचा आणि तो गर जर तुम्ही सेवन केला तर हे सगळे फायदे तुम्हाला होणार आहे. फक्त ही निंबोळी प्रमाणात म्हणजे अगदी एक किंवा दोनच निंबोळी आपण एका दिवशी उपाशीपोटी खाऊ शकतो. हे सगळे फायदे तुम्हाला याचे मिळतील. बघा, कडुनिंबाच्या पानाचा, खोडाचा, फळाचा, सालीचा सगळ्याचा उपयोग आयुर्वेदामध्ये सांगितलेला आहे. फक्त आपण तो योग्य पद्धतीने करून घेतला पाहिजे. अशाच प्रकारची आयुर्वेदाची खात्रीशीर माहिती तुम्हाला हवी असेल तर आमचं ALL AROUND Ayurveda Marathi हे फेसबुक पेज पाहत राहा, फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.